तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर हे बघा, सकाळ सकाळी बारडी घेऊन चालली ती. असं काही गलत समजू नका. गळणार की हात लावल्यावर. तसं वडून कशाला काढतंय हं? मनी निघत नाही तर. नुसतं असा टच करून बघायचं, बघायचं आहे तर. तरी येते हातात.
उपयोग किती मोठा
हां, असं पाहिजे दगड.
हे पण असं पाहिजे, पण गळतंय किती बघितलंस का?
आणि ते हलकं झालंच पाहिजे ना, लय दाट दाट राहून पण चालत नाही, पण जास्त गळू नये. त्याला अजून मनी लागायचं. ठीक, कसं मनी मोठं आले बघा. तर बारडी घेऊन चालले ती. आम्ही चाललोय पावट्याच्या शेंगा आणायला.
ह्यो गळत नसतो.
हां,
ह्यो गळत नसतो.
ते झालं ना आता, त्याचं संपलं.
सेटिंग झालं.
हां, पण मनी कमीच दिसतात ना.
नाही, पण तेवढं पाहिजे. लय पण.
मोठं व्हाय. हां हां. तर चला, आता चाललोय आम्ही पावट्याच्या शेंगा आणायला. नाही म्हणचाला रानात चालले ते कुठं बारडी घेऊन, तर तसं काय नाहीये. आमच्या टॉयलेट बांधलंय. ह्या बारड्या आमच्या माळवं वगैरे आणण्यासाठी आहे, त्या घेऊन चाललोय.
डाळी.
काय म्हणलं?
डाळी.
थोडा काय कामाचं ते. कळ्या पण तोडून टाकायच्या हो. इथं आहेत का पावटं? आले ती का? तर घराजवळ एक दोन झाडं होती पावट्याची, तिथल्या शेंगा थोड्या तोडल्या. हां, वेल वेल म्हणजे काय, तेच की झाडागतच की. ही धड असा पुरा वेल पण होत नाही आणि झाड पण नाही. हे बघा, आमचा हरभरा आता कोळपायचा आहे. कोळपायचा का हो? तसं गवत दिसत नाही, पण कोळपल्यावर जरा त्याला ही येईल ना, मग लगेच उचलतोय असं म्हणे. झाले त्या होतंय मग एक कालवण आपलं, आहे का नाही?
हे कसलं जादा झालं इलेक्शन.
तर हे बघा पावटं बघा, ही आहेत पावटं. ही आमचं पावटं देशी येतं,
चंदूर.
सुनूला पावटं म्हणते तिकडं, म्हणजे वर्त म्हणते ती विट्याकडच्या साईडला. तर बरेच शेंगा लागले त्या. आपण सगळं तोडायचं
कालवणा पुरतं तोडायचं काय करायचं?
परत ती निबार होती लय की.
परत आणखी
तर फुलं पण लागायला लागले ती सगळी. ही आम्ही एक पुरी लाईन पावट्याच्या शेंगा लावल्या त्या.
तर ह्यांनी चालू केलं बघा तोडायला. <clears throat> मी पण चालू करते.
या पावटं तोडायला.
हां.
खायला या.
हां, खायला बोलवा, तोडाय कोण येणार नाही.
खायला ते चुकीचं.
<laughs> नाही, याच पावटं तोडायला या. जे काम करतोय त्याला बोलवायचं असतंय, है की नाही?
मज्जा येते.
या जेवायला, या काम करायला. तर आता पावटं तोडायचं चाललंय तर या पावटं तोडायला. तर चला आता मी पण पावटं तोडू लागते त्यांना. तर तुम्हाला माहीत असेल पावट्याचं कालवण, तसं इकडच्यांना नाही माहिती बाई, म्हणजे मला माहीत नव्हतं आधी पावटं वगैरे कसं बनतात वगैरे. आता इकडे विकायला येतात म्हणजे सगळ्यांना माहीत असणार आहे पावट्याचं कालवण.
सरावून येत नाही तिकडे पावटं.
आपण आणत नाही बाजारातनं.
सरावून इकडे येत नाही.
काळं सरवण ना, म्हणजे काळ्या हुलग्याच्या शेंगा, त्या सुद्धा छान लागते त्या.
बाद झाले की अजून तर घरात एक मग्गा पडले ते मगाशी तोडलेले.
नुसतं बघूया तिथपर्यंत. जी निबार निबार दिसते ना मोठी मोठी, तेवढीच घेऊन जाऊया.
आज औषध मारलं पाहिजे याला.
किडलंय ना लय.
कीड लागायला. त्या दिवशी एक मारले औषध, आज आळीवलं मारे.
लय कीड आले ह्याला. ह्यातनं. हे बघा, ही अशी निबार निबार आहे ना, तेवढ्या घेऊया, म्हणजे परत त्या वाळल्या म्हणजे मग काय फायदा. बाकी लय घेत बसायचं नाही. आता आपल्याला झाले तर तशी दोन कालवण होतील आपली हा.
बरोबर म्हणते, बाद झालं तोडायला.
बरं चालतंय. तर बघा हो का, हे आहेत पावट्याच्या शेंगा, जवळून दाखवा ना. तर आम्ही याला म्हणतो पावट.
तुमच्याकडे काय म्हणते ते सांगा आणखीन.
सगळीकडे अलग अलग म्हणत असतील ना?
कोल्हापुराकडे काय वरणाच्या शेंगा, वारणाच्या का वरणाच्या काय म्हणतात बाबा.
म्हणते ते. तर चला, बाय बाय.